नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील श्री गणेश मंदीर संस्थान येथे आरोग्य शिबिराचे आयोजन. चार चार सप्टेंबरला होणार विनामूल्य रोग निदान शिबिर. मुख्यमंत्री सहायता निधी तथा धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या समन्वयाने श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत श्री गणेश मंदिर संस्थान दिग्रस येथे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ ते एक पर्यंत भव्य रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत हृदयरोग उपचार, किडनी संबंधित उपचार, कॅन्सर उपचार, प्रमुख अवयव प्रत्यारोपण, न्यूरोलॉजिकल विकार, गंभीर अपघात, जखम उपचार, अन्य गंभीर आजार, दुर्मिळ आजार यावर तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी व उपचार विनामूल्य करण्यात येईल. तर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य एकत्रित योजनेअंतर्गत हृदयरोग शस्त्रक्रिया, हृदय पेसमेकर प्रत्यारोपण, अनियंत्रित मधुमेह, संसर्गजन्य रोग, थायरॉइडचे शस्त्रक्रिया, आतड्यांचे आजार व शस्त्रक्रिया, मेंदूचे गंभीर आजार, रक्तांचे गंभीर आजार, पोटाच्या शस्त्रक्रिया, मूत्रपिंडाच्या शस्त्रक्रिया, हाडावरील शस्त्रक्रिया, लहान मुलावरील शस्त्रक्रिया, फुफ्फुसावरील शस्त्रक्रिया, स्वादुपिंडावरील शस्त्रक्रिया, इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजी, क्रिटिकल केअर संबंधित आजार असे तेराशे छप्पन प्रकारच्या आजारावर उपचार होणार आहे. छप्पन प्रकारच्या तपासण्या आवश्यकतेनुसार शिबिरामध्ये मोफत करण्यात येतील. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोग निदान होईल. शिबिरानंतर आवश्यक शस्त्रक्रिया, रक्त व लघवी चाचणी व ईसीजी तपासणी विनामूल्य करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये सहभागी होण्याचे आवाहन विश्वस्त श्री गणेश मंदिर संस्थान दिग्रस यांनी केले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.